जय गजानन श्री गजानन गणगण गणात बोते. नमस्कार मंडळी, गजानन महाराज प्रगट दिन यानिमित्त आज आपण गजानन महाराजांची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. शेगावीचा योगी राणा गजानन महाराज, त्यांचा जन्म, त्यांचे प्रकटीकरण, गजानन महाराज यांचा श्रद्धात्मक इतिहास, गजानन महाराजांनी लोकांना केलेला उपदेश, गजानन महाराजांची शरीरयष्टी आणि गजानन महाराजांची मंदिरे महाराष्ट्रात कोठे कोठे स्थापन झालेली आहेत याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका आणि सोबतच शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर मंडळी, शेगावीचा योगी राणा गजानन महाराज सर्वप्रथम त्यांचा जन्म आणि त्यांचा कार्यकाळ, समाधी निर्वाण आणि चरित्रग्रंथ याची माहिती बघूया. तर त्यांचा जन्म ज्ञात नाही. माघ वद्य सात अठराशे अठ्याहत्तर दिनांक तेवीस दोन अठराशे अठ्याहत्तर रोजी शेगावमध्ये प्रकट झाले होते. त्यांचे आई वडील ज्ञात नाही. त्यांचा वेश दिगंबर आहे. त्यांचा कार्यकाळ अठराशे अठ्याहत्तर ते एकोणीसशे दहा इथपर्यंत आहे. त्यांची समाधी निर्वाण ऋषी पंचमी आठ नऊ एकोणीसशे दहा भाद्रपद शुक्ल पंचमीला आहे. त्यांचा चरित्रग्रंथ श्री गजानन विजय ग्रंथ आहे. गजानन महाराजांचे प्रकटीकरण. गजानन महाराज हे वऱ्हाडातील शेगाव हे गाव प्रसिद्ध झाले ते श्री संत गजानन महाराजांची पुनीत वास्तव्यामुळे शेगाव हे बुलढाणा जिल्ह्यातील गाव आहे. सध्या तालुक्याचे ठिकाण असून पूर्वी खामगाव तालुक्यातील प्रमुख शहर म्हणून प्रसिद्ध होते. फार पूर्वी या गावाचे नाव शिवगाव असे होते. पुढे त्यांचा अपभ्रंश होऊन शेगाव असे नाव रूढ झाले. संत गजानन महाराज शेगावात माघ महिन्यात वद्य सप्तमी दिवशी भक्तांच्या कल्याणासाठी सर्वप्रथम प्रकटले. तो दिवस होता शके अठराशे म्हणजेच तेवीस फेब्रुवारी अठराशे अठ्याहत्तर रोजीचा. श्री देवीदास पातुरकर यांच्या घराबाहेर टाकलेल्या उष्टा पत्रवाळीतील अन्नाचे कण वेचून खात असताना या गाईगुरांना पिण्यास ठेवलेल्या ठिकाणचे पाणी पिताना ते बंकटलाल अगरवाल यांना सर्वप्रथम दृष्टीस पडले. गणगण गणात बोते हे अहर्निश त्यांचे भजन चालत असल्यामुळे लोकांनी त्यांना श्री गजानन महाराज हे नाव दिले. सुमारे बत्तीस वर्ष गजानन महाराजांनी भक्तजनांना या परिसरातून मार्गदर्शन केले. चैतन्यमय देहाने सर्वत्र संचार केला. दिगंबर वृत्तीच्या या अवलिया गजाननांनी विविध चमत्कार करून अनेकांना साक्षात्कार घडविला. त्यावेळी त्यांनी लोकांना भक्ती मार्गाचे महत्त्व पटवून सांगितले. ते सिद्धयोगी पुरुष होते. अद्वैत ब्रह्माचा सिद्धांत महाराजांच्या गणगणगणात बोते या सिद्ध मंत्रात व्यक्त झाला आहे. कुत्रा, गाय, घोडा यांना वश करून चराचरात भगवंत भरून राहिला आहे हेही त्यांनी सोदाहरण दाखविले आहे. भक्तास प्रत्यक्ष पांडुरंगाचे दर्शन त्यांनी घडविले.
महाराजांच्या तीर्थानेच जानराव देशमुख मरणोन्मुख स्थितीतून बरे झाले. अनेकांचे गर्भहरणही त्यांनी केले. श्री गजानन महाराज हे दिगंबर वृत्तीतील सिद्ध कोटीला पोचलेले महान संत होते. मिळेल ते खावे, कोठूनही पडून राहावे, कोठेही मुक्तसंचार करावा. महाराजांच्या या अशा अवलिया स्वभावामुळेच सर्व भक्त बुचकळ्यात पडायचे. श्रद्धात्मक इतिहास गजानन महाराजांचा. श्री संत गजानन महाराज यांचा श्रद्धात्मक इतिहास. श्री गजानन महाराज हे तेलंगी ब्राह्मण होते अशी एक वदंता होती. त्याचे कारण म्हणजे श्री बिरुदराजू रामराजू नावाच्या एका लेखकाने आंध्रा योगुलू नावाच्या पुस्तकात श्री महाराज हे तेलंगी ब्राह्मण असल्याचे लिहिले आहे. परंतु दोन हजार चार साली प्रकाशित झालेल्या श्री गजानन महाराज चरित्रकोश या दास भार्गव नावाच्या लेखकाने आठ वर्षाच्या संशोधनानंतर हे पुस्तक प्रकाशित केले आणि त्यात लिहिलेल्या पुस्तकात या वदंतेचे व्यवस्थित स्पष्टीकरण दिले आहे. इसवी सन दोन हजार तीनमध्ये या दास भार्गव नावाच्या लेखकाची एकशे एकोणतीस वर्ष वय आहे असे सांगणाऱ्या शिवानंद सरस्वती नावाच्या सत्पुरुषाशी नाशिक क्षेत्री भेट झाली. त्यावेळी सरस्वतींनी त्यांना अठराशे सत्याऐंशी साली अगदी तरुणपणी गजानन महाराजांची आणि त्यांची ना नाशिक क्षेत्राची भेट झाल्याचे सांगितले. शिवानंद सरस्वती हे तामिळनाडूमधील तिरुनेलवेल्लीहून आले आहे लेखकाने लिहिले आहे. तसेच लेखकाने हेही स्पष्ट केले आहे की गजानन महाराज शेगावी प्रकट झाल्यानंतरही शिवानंद सरस्वती पंचवीस तीस वेळा त्यांनी भेटावयास आले होते. अशा प्रत्येक वेळी ते अमरावती येथील श्रीयुत खापर्डे यांच्या घरी राहत. शिवानंद सरस्वतीचा उल्लेख श्री बा ग खापर्डे यांनी श्री गजानन विजय या ग्रंथाच्या प्रस्तावनेत केला आहे. कालांतराने शिवानंद सरस्वती तपश्चर्येकरता हिमालयात निघून गेले आणि त्यानंतर ते प्रदीर्घ काळ कोणासही दिसले नाही. हा सर्व तपशील गजानन महाराज चरित्रकोश या दास भार्गव लिखित ग्रंथात पृष्ठ तीनशे बासष्ट आणि तीनशे पासष्ट दरम्यान आला आहे. यावरून एक गोष्ट मात्र निश्चित होते आणि ती म्हणजे की श्री गजानन महाराज हे तेलंगी ब्राह्मण नव्हते. ते कोणीही असले तरी ते उत्तम प्रकारे वेदपठण करीत, तसेच त्यांना वेद श्रवण देखील फार आवडे, हे सत्य असावे. माघ वद्य सात शके अठराशे या दिवशी अठरा वर्षाचे गजानन महाराज शेगाव जिल्हा बुलढाणा येथे दिगंबर अवस्थेत लोकांच्या दृष्टीस पडले. त्यावेळी ते देवीदास पातुरकरांच्या मठाबाहेर उष्ट्या पत्रवाळीतील शीते उचलून खात होते.
या संदर्भात दासगणूंनी लिहिले आहे, कोण हा कोटीचा काहीच कळेना, ब्रह्माचा ठिकाणा कोण सांगे, साक्षात ही आहे परब्रह्ममूर्ती, आलीसे प्रचिती बहुतांना. बंकटलाल अग्रवाल याला महाराजांचे प्रथम दर्शन झाले ते असे: दंड गर्दन पिळदार, भव्य छाती, दृष्टी स्थिर, भ्रुकुटी ठाई झाले असे. जेव्हा बंकटलालाने त्यांना जेवणाविषयी विचारले त्यावेळी महाराजांनी नुसतेच शून्य दृष्टीने त्याच्याकडे पाहिले, कारण महाराज त्यावेळी तुरिया अवस्थेत होते. महाराज एक महान आणि असामान्य असे योगी आहेत असे बंकटलालाला वाटले आणि त्यांनी त्यांना स्वगृही आणले. गजानन महाराज हे फार मोठे संत आहेत अशी भावना मनी धरणाऱ्या भक्तांनी बंकटलालाचे घर दुमदुमून गेले. काही काही महिने गजानन महाराज बंकटलालाकडे राहिले आणि त्यानंतर त्यांनी त्यांचे वास्तव्य तिथून हटवून गावातील मारुतीच्या मंदिरात आणले. अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ आणि श्री गजानन महाराज यांच्यात अनेक प्रकारे साम्य आढळते. दोघेही परमहंस संन्यासी, दोघेही अजानबाहू होते, दोघेही अत्यंत गूढ बोलत, ज्याचा समोरच्यांना अर्थ कळत नसे. गजानन महाराज स्वामी समर्थांची समाधी घेण्याच्या काही दिवस आधी शेगावात प्रकटले. या दोन महापुरुषांची भेट झाली असे अनेकांचे मत आहे. स्वामी समर्थ हे गजानन महाराजांचे गुरु असावेत असे काही लोकांचे म्हणणे असले तरी ते तसे नसावेत, कारण गजानन महाराजांची सर्व लक्षणे स्वामी समर्थाप्रमाणेच पूर्ण अवताराची आहेत. तसेच श्री गजानन महाराज हे स्वयंभू होते. कदाचित त्यांनी स्वामींची भेट घेतली असेल, मात्र श्री स्वामी समर्थ त्यांचे गुरु नक्कीच नव्हते. हरिभाऊ नानारेखी, दादाबुवा महाराज या स्वामींच्या शिष्यांनी श्री स्वामी समर्थ या नाम मंत्राचा प्रचार केला, मात्र गजानन महाराजांनी कधीच श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप केला नाही. यावरून ते स्वामी समर्थांचे शिष्य नव्हते असे म्हणावे लागेल. स्वामी समर्थांच्या भेटीस आलेल्या एका अठरा एकोणीस वर्षाच्या मुलास त्यांनी गणपती असे म्हटले आणि नंतर कपिलधारेला तपश्चर्या करण्यास पाठवले. जर ते गजानन महाराज होते असे गृहीत धरले तर बारा वर्षाच्या तपश्चर्येनंतर त्यांचे वय तीस व्हायला हवे होते. मात्र गजानन महाराज प्रथम प्रकट झाले तेव्हा त्यांचे वय अठरा वर्षच होते. त्यामुळे श्री स्वामी समर्थांनी गणपती म्हटलेला मुलगा निश्चितपणे श्री गजानन महाराज नव्हते. श्री स्वामी समर्थांच्या शिष्यांनी स्वामींचे मठ स्थापून त्यांचा त्या त्या प्रांतात प्रचार केला. स्वतः स्वामी मात्र सर्वत्र फिरत असताना देखील कधीच स्वतःचा प्रचार करीत नव्हते. गजानन गजानन महाराजही उपाधीपासून दूर राहण्याकरता अनेक वेळा मठ सोडून कुठेतरी भटकंती करण्यास निघून जात. सदैव सर्वत्र फिरत असलेले तरी त्यांनी स्वतःचा प्रचार कधीच केला नाही. दोघे दोघांचे चारित्र्य वाचल्यावर त्यांच्यातील साम्य प्रकर्षाने लक्षात येते आणि हे दोघे भौतिकदृष्ट्या दोन दिसले तरी प्रत्यक्षात एकच असावे असे वाटते.
आणि काही उल्लेखित केलेली काही मते स्वतंत्रपणे मांडून गजानन महाराज हे अक्कलकोटीच्या स्वामी समर्थांचे शिष्य नव्हते असे साबित करण्याचा बराच प्रयत्न झाला आहे. परंतु एकाच गुरुच्या प्रत्येक शिष्याचे कार्यस्थळ आणि उद्धाराचे कार्य हे दोन्ही वेगवेगळे असल्याकारणाने महाराजांनी स्वामींच्या नावाचा प्रसार केला नाही म्हणून ते स्वामींचे शिष्य नाही या पुराव्यात काहीही तथ्य नाही. खरे संत हे नाव आणि रूप या सर्वाच्या पलीकडे असलेल्या शुद्ध ब्रह्माचे चाहते असतात. त्यांना सामान्य माणसासारखी प्रसिद्धीची हाव असत नाही. सांगलीजवळी पलूचे पलूसचे संत धोंडीबुवा संतत्व न जाणल्याने वेडा ही निरक्षर गुराखी असून सुद्धा स्वामी समर्थाच्या कृपेस पात्र झाले आणि संत तत्वास पोचले. त्यांनी सुद्धा कधीच स्वामींच्या नावाचा प्रचार किंवा प्रसार केला नाही म्हणून काही ते स्वामीचे शिष्य नाही असे म्हणता येत नाही. सामान्य मनुष्य प्रत्येक गोष्ट एका सामान्य माणसाच्या दृष्टिकोनातून आणि मानवी तर्कबुद्धी वापरून बघत असतो. या संदर्भात काहीसे असेच झाले आहे. अक्कल अक्कलकोटीच्या स्वामी समर्थांना त्यांनी स्वतः पूर्ण तत्वाला पोचविलेल्या शिष्यांची यादी जगाला द्यायची आवश्यकता वाटली नाही. तसेच त्यांच्या शिष्यापैकी सर्वांना स्वामी समर्थच आमचे गुरु आहेत बरं का असं जगाला छाती ठोकून सांगण्याची आवश्यकता वाटली नाही. कारण ह्या सर्व गोष्टी मानवी उद्धार कार्यापुढे अतिशय गौण आहेत असे ते समजत होते. त्यामुळे गजानन महाराज देखील स्वामी समर्थाचे शिष्य असू शकतात. गजानन महाराजांनी केलेला उपदेश. महाराजांनी कर्ममार्ग, भक्तिमार्ग आणि योगमार्ग हे तीन मार्ग जीवात्म्याला आत्मज्ञान प्राप्त करून देतात असे व्यवस्थित सांगितले आहे. त्यांनी गोविंदपंत टाकळीकर या कीर्तनकारास उपदेश दिला की त्याने पोटभऱ्या कीर्तनकार होऊ नये. जेव्हा मुंडगावच्या भागीने भोळ्या पुंडलिकाला गजानन महाराजांनी त्याला कानमंत्र दिला नसल्याने ती योग्य सद्गुरू नव्हेत असे सांगून भ्रमित केले, त्यावेळी गजानन महाराज त्यांच्या स्वप्नात गेले आणि त्याला स्वतःच्या पादुका देऊन दुसऱ्या दिवशी पूजा करण्यास सांगितले. आश्चर्य हे की दुसऱ्या दिवशी महाराजांनी त्याला जामसिंगा हस्ते पादुका पाठवून देऊन त्याला पथभ्रष्ट होऊ दिले नाही. महाराज हे अद्वैत सिद्धांतवादी असल्यामुळे त्यांनी कोणालाही कधीच मंत्रदीक्षा दिल्याचा पुरावा नाही. गजानन महाराजांची शरीरयष्टी सहा फुटी सडसडीत शरीरयष्टी, रापलेल्या तांबूसवर्ण, तुरळक दाढी व केस, वस्त्रविहीन शरीर आणि गुडघ्यापर्यंत पोहोचणारे हात यातून साकारते ती गजानन महाराजांची देहचर्या. लांब लांब पावले टाकीत सदनाकडे घाईघाईत धावल्याप्रमाणे भासणारी चालगती, पाय अनवाणी आणि हाती असलीच तर एखादी चिलीम.
व त्यास छापी अर्थात कपडा गुंडाळलेली खाण्याची आवड. महाराजांना झुणका भाकरीसोबत मुळ्याच्या शेंग्या, हिरव्या मिरच्या, पिठी साखर अतिशय आवडत असे. कधी कधी अमर्यादपणे चित्रविचित्र खावे तर कधी तीन चार दिवस उपाशीच राहावे. भक्ताकडून येणारे पंचपक्वान्नाचे ताट असो वा कुणी कुत्सितपणे दिलेल्या वाटलेल्या मिरच्यांचा गोळा असो, प्रसन्न भावाने त्यांचेही सेवन करावे. काहींच्या मते महाराज हे अठराशे सत्तावन्नच्या ऐतिहासिक बंडातील स्वातंत्र्य सेनानी होते. काहींच्या मते ते सुप्रसिद्ध क्रांतिकारक तात्या टोपे होते, मात्र त्यास पुरावा नाही. काहींच्या मते समर्थ रामदास स्वामी पुन्हा एकदा महाराजांच्या रूपाने जन्म घेत झाले असे सांगितले जाते. पण याविषयी महाराजांनी मौ मौन बाळगणे हे सूचक लक्षण समजावे. वास्तविक पाहता महाराजांचे राहणीमान वऱ्हाडी थाटाचे होते, तरीही काही प्रसंगी त्यांचे बोलणे अत्यंत स्पष्ट उच्चार आणि शास्त्रशुद्ध भाषा अशा पद्धतीचे असे. त्यांना चारही वेद मुखोद्गत होते. खेडवळ भाष भाषेसोबत क्वचित प्रसंगी उत्कृष्ट हिंदी व स्पष्ट इंग्रजीमध्ये त्यांनी संवाद साधल्याचे वर्णनही काही भक्तांच्या आठवणीमधून स्पष्ट झाले आहे. महाराजांना गायनकला अवगत होती. सर्व धर्मग्रंथाचे त्यांना आकलन झाले होते. कोणत्याही घटनेविषयी सांगताना ते अचूकपणे ओव्या व ऋचा सांगून त्यांचे स्पष्टीकरण करीत असत. महाराज अंतर्ज्ञानी होते, मात्र त्यांनी कोणत्याही भक्ताशी थेटपणा फारसा संवाद साधला नाही. त्यांचे बोलणे भरभर परंतु त्रोटक असे बोलत असताना समोरील व्यक्तीकडे न पाहता भिंतीकडे पाहत किंवा स्वतःमध्ये मग्न राहून ते बोलत असत. ते कुणासही उद्देशून बोलत नसत. त्यामुळे त्यांचे बोलणे आपल्याशी किंवा आपल्याविषयी आहे याचे भान व तारतम्य त्यांच्या भक्तांना बाळगावे लागे. गजानन महाराज हे ब्रह्मज्ञानी, महान योगी, भक्तवत्सले होते, परंतु दांभिकतेचा मात्र त्यांना खरोखरच फार तिरस्कार होता. विठोबा घाटोळ नावाच्या त्या सेवेकऱ्याने जेव्हा महाराजांच्या दर्शनाला आलेल्या भक्तांना घुमारे घालणे, अंगात आल्याचे नाटक करून फसविणे असे प्रकार सुरू केले, तेव्हा महाराजांनी त्याला धरून काठीने चांगलेच बदडून काढले, जेरे जेणेकरून त्याने मठ कायमचाच सोडून दिला. अखेर सद्गुरूचे पाय लाभून देखील त्यांच्या दुर्दैवाने दूर झाले. असेच लाडकारंजाचा लक्ष्मण घुडे यास गजानन महाराजांनी पोटदुखीच्या मरणप्राय वेदनापासून मुक्त केल्यानंतर त्याने श्रींना स्वतःच्या घरी येण्याचे आमंत्रण आमंत्रण दिले. तेथे जरी त्याने श्रीचे उत्तमपणे स्वागत केले तरी सारी संपत्ती आपलीच आहे, मी देणारा कोण असे म्हणत असताच ताटात काही रुपये देखील ठेवले होते. त्याचे हे दांभिकपणाचे वागणे महाराजांना मुळीच आवडले नाही.
त्यावेळी त्याची परीक्षा पाहण्याकरता गजानन महाराज त्यास तिजोरीचे दरवाजे फेकून दे असे म्हणताच घुडे चमकला आणि त्याला खूप आग्रह केल्यानंतर त्याने तिजोरीचा दरवाजा उघडला आणि स्वतःच त्याच्या उंबरठ्यावर जाऊन बसला आणि महाराजांना म्हणाला, महाराज यावे, वाटेल ते घेऊन जावे. तेव्हा त्याचे ते दांभिक वर्तन पाहून महाराज तिथून उपाशी निघाले व म्हणाले, माझे माझे म्हणसी भले, भोग आता त्याची फळे. श्री महाराज म्हणाले, मी येथे येऊन तुला दुप्पट धन संपत्ती देणार होतो, परंतु ते तुझ्या प्रारब्धात नाही, असे म्हणून श्री गजानन महाराज तिथून निघून गेले. त्यानंतर सहा महिन्यात लक्ष्मण घुडे कंगाल झाला आणि त्याच्यावर भीक मागण्याची पाळी आली. श्री श्री संत गजानन महाराज यांची मंदिरे महाराष्ट्रात सर्वत्र स्थापन झालेली आहेत. श्री गजानन महाराजांची मंदिरं ओंकारेश्वर महाराजांची कीर्ती वाढत गेल्यानंतर त्यांनी स्वतःच आपल्या शिष्यांना ट्रस्ट स्थापन करायला सांगितला. त्यानंतर मग गजानन महाराज संस्थान या नावाने एकोणीसशे आठमध्ये ट्रस्ट स्थापन झाला. शेगावात नवीन मठ स्थापित झाला आणि महाराजांच्या श्रेष्ठतेचे आणि संतत्वाचा महिमा सर्वदूर पसरला. भौतिक आणि आध्यात्मिक गरजा पूर्ण करून घेण्याकरता लोक शेगावला अमाप गर्दी करू लागले. महाराष्ट्राच्या बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव सेंट्रल रेल्वेच्या मुंबई नागपूर मार्गावर आहे. गीतांजली एक्सप्रेस सोडून इतर सर्व रेल्वे गाड्या येथे थांबतात. स्टेशनच्या बाहेरून मंदिरापर्यंत पायी गेल्यास फक्त पंधरा मिनिटाचा रस्ता आहे. स्टेशनपासून मंदिरापर्यंत येण्या जाण्यास मोफत बस सेवा उपलब्ध आहे. महाराष्ट्रातून येथे एकशे बहात्तर बसेस येतात. त्या व्यतिरिक्त देवास, उज्जैन, पैठण, पंढरपूर या संस्थानाकडूनही बसेस चालतात. श्री गजानन महाराजांचे मंदिर शहराच्या मधोमध आहे. मंदिराच्या महाद्वाराच्या खिडक्या रात्रभर उघड्याच असतात. श्रीची समाधी मंदिराच्या गुहेत आहे. परिसरात वर्षभर भजन आणि प्रवचन असते. रोज सकाळी पाच वाजेपासून रात्री साडेनऊ वाजेपर्यंत पूजा अर्चना विधिवत चालते. काकड आरती, शयन आरतीपर्यंत नियमित रूपाने विविध कार्यक्रम चालतात. या मठाचे तसेच मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे येथे असलेली स्वच्छता, शांतता आणि शिस्त आणि कर्मचाऱ्यांची तसेच सेवेकऱ्यांची भक्तांशी उत्तम तसेच प्रेमळ वर्तणूक. दर्शनाची व्यवस्था अतिशय उत्तम प्रकारे केलेली असून दुपारच्या वेळी सर्व भक्तांना भोजन प्रसाद वाटप केले जाते. भोजनस्थळ देखील अतिशय सुव्यवस्थित, नीटनेटके असून सेवेकरी प्रेमाने भक्तांना जेवायला वाढतात. खरोखरच जागजागी श्री महाराजांचे प्रेम जाणवते आणि ते देहात असताना त्यांचे आपल्याशी दर्शन झाले नाही याची पुन्हा पुन्हा खंत वाटत राहते. स्वार्थाने बरबटलेल्या आणि कलियुगात अशा थोर संतांची कीर्ती वाढत जाण्याचे कारण काय, तर त्यांचे भक्तावरील निर्व्याज, निष्काम, निरपेक्ष प्रेम. भक्तांचा उद्धार व्हावा हीच त्यांचे आचार विचार.
बदलावेत, त्यांना शाश्वत आणि अशाश्वत यामधील फरक कळावा, त्यांच्या हातून साधना व्हावी आणि त्यांचे जन्ममृत्यूचे फेरे चुकवावेत या उदात्त हेतूने ते भक्तांना जवळ करतात. ते स्वतः निरपेक्ष असतात. अशा या थोर सद्गुरू महाराजांचे वर्णन मी पामर काय करणार? खरी भक्ती करणाऱ्या भक्तांना त्यांचे अनुभव येतच असतात. गोपाळ मुकिंद बुटी यांचा वाडा नागपूर अक्कलकोट. स्वामींनी गजानन महाराजांना सांगितले, तू विदर्भात जा आणि शेगाव या गावी प्रकट हो. तिकडच्या लोकांना नामस्मरणाचे महत्त्व पटवून दे. नामस्मरण हे एकच चिलखत आहे. नियतीने काहीही वर केले तरी आत कुठेही जखम होत नाही. शेगावला जाण्यापूर्वी नाशिकला जा, तेथे श्रीरामाचे दर्शन घे आणि तिथल्या देव मामलेदाराला भेट आणि मग पुढे जा. स्वामींचा आदेश घेऊन महाराजांनी श्रीराम मंदिरी जाऊन दर्शन घेतले. तेथे उंबरठ्यावरती डोके ठेवले तर मंदिरातील घंटा आपोआप वाजू लागल्या. हे पाहून मंदिरातील पुजारी घाबरला. त्याला वाटलं ही भूताटकी आहे की काय, पण प्रत्यक्ष श्रीराम मंदिरात भूतावळींना श्रीरामांच्या आज्ञेशिवाय प्रवेश नाही, मग असं भलतंच काय होतंय असं मनात म्हणत त्याने श्रीराम प्रभूसमोर हात जोडले. तेवढ्यात श्रीरामचरणी वाहिलेली फुले गजानन महाराजांच्या मस्तकावर येऊन पडली. ते पाहून पुजारी गाभाऱ्यातून बाहेर आला आणि ते दृश्य पाहून मनोमन विचार केला, ही कोणी साधारण व्यक्ती नाही. आणि त्याने महाराजांच्या चरणी लोटांगण घातले. महाराज त्यांच्या डोक्यावरून आईच्या ममतेने हात फिरवून म्हणाले, अरे तुझे जीवन पिंजऱ्यातल्या पोपटासारखे झाले आहे. तुझ्या अंतरी अजूनही षडरिपू पशु बनून राहिले आहेत. त्यांना दूर कर, अखंड श्रीनाम घे आणि मुक्त होऊन जा. पुजारी गहिवरून आला आणि त्याने वरती पाहिले तर तिथे कोणीच नव्हते. त्याने इकडे तिकडे बरेच शोधाशोध केला, पण ती दिव्य विभूती त्याला काही भेटली नाही. पण आता तो अंतर्बाह्य शुद्ध झाला होता. इतके दिवस पोटभऱ्या पुजारी म्हणून तो रामाची सेवा करीत होता, पण यापुढे तो श्रीरामचरणी मुक्ततेचा आनंद लुटणार होता. तर मित्रांनो, असे हे संत गजानन अवलिया महाराज यांच्या लीलांचे आणि चमत्कारांचे वर्णन एका व्हिडिओमध्ये करणं शक्य नाही, म्हणून हा व्हिडिओ इथंच थांबवते. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद.